जात वाजत वंगा वंगा उठरे गोदडीतल्या सोंगा रुंग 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 रुंग. आता शेजारणीनं सुरू केलं, तिसरीला बी लगेच चेव आला. ती म्हणली तुलाच येत नाही, मला येत नाही होय. तिने लगेच सुरू केलं, आंब्याच्या ग झाडाखाली माझा बंधुराया दारू काढी, कोणी मेल्यानं केली खोडी, आली पोलिसाची गाडी. रुंग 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 रुंग. ज्ञानेश्वर माऊली. लेकराचे हित आहे माऊलीचे चित्त ऐशी जाती, करेला भावीन प्रीती पोटी भारवाये त्याचे सर्वस्व हिसाये. तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. विठ्ठल. हा थोडं दोन मिनिटं, दोन मिनिटं थोडं वाटू नका, दोन मिनिटं थोडं थांबा बसा. ज्या पुण्यवान महात्म्याच्या पुण्यस्मरणानिमित्त आपण या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत, ती आई आता किती जरी आपण हाका मारल्या तरी आई येणार नाही. आई कधीच पुन्हा आता येणार नाही. डोंगराआड गेलेला सूर्य उद्या आपल्याला दिसेल, पण आई मात्र आपल्याला कधी दिसणार नाही. या कुटुंबाला आई कधीच भेटणार नाही. पण आईचा शुभ आशीर्वाद या चारी मुलं आणि मुलीच्या पाठीमागे सदैव राहणार. का तर आई स्वर्गातून बघते आपल्या लेकरांना आपलं काय कौतुक केले, आपला कार्यक्रम कसा अरेंज केलाय, कसं नियोजन केले. आणि मग आता या लेकरांना वाट कितीही वाटू द्या, आणि मग लेकरांना वाटतं सहज, कशाला गेली आई तू स्वर्गाला. आता ह्या लेकरांना वाटणार आई तू स्वर्गामध्ये जाणार आहे, पण या मृत्यू लोकामध्ये जर तू असतीस तर तुझी सेवा करण्याची संधी आम्हाला भेटली असती. कशाला गेली आई तू स्वर्गाला. आता ह्या लेकरांकडे कोण ग बघणार? कोण वागेल तुझ्या या बाळाला. कशाला गेली आई तू स्वर्गाला. कोण वागेल बाळाला. नऊ महिने नऊ दिवसाची वारी कशी तू केली, संकट आले असतील तुझला पदरान बांधून ठेवली. नऊ महिने नऊ दिवसा आई आपल्याला आपल्या गर्भामध्ये नऊ महिने नऊ दिवस साठवत असते, आपल्या सगळ्या इच्छा आशा आकांक्षा सोडून देते. नऊ महिने नऊ वारी कशी तू केली, संकट आले असतील मजला पदरात घालून गेली. कशाला गेली आई तू स्वर्गाला? या या जगामध्ये कोण माणूस आहे, कोण राक्षस आहे, आई तुझ्याशिवाय मला कळणार नाही ग. बालकाची चाली माता जाणून पाऊल घाली, मला चालायला बोलवला बोलायला आई तू शिकवलं. चुकलं तरी सुद्धा माझ्या डोक्यावरती मायेचा पदर धरणारी आई तू आता नाही ग. मानव कोण दानव कोण कळे ना आई मला, जिकडे तिकडे पाहतो होतो बहुमान पैशाला. या दुनियामध्ये सगळा पैशाचा बाजार आहे, मला माणूस कोण राक्षस कोण समजत नाही ग. मानव कोण दानव कोण कळे ना आई मला, जिकडे तिकडे पाहतो होतो बहुमान पैशाला. कशाला गेली आई तू स्वर्गाला? आई तुझ्या मूर्ती वाणी, बोलवा आता. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार विसरणार नाही. अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार विसरणार नाही. आई, हा अनमोल जन्म तू मला दिला आणि हे उपकार मी तुझे कधीच फेडू शकत नाही. ज्यावेळी मी लहान होतो त्यावेळी रक्ता